ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
सर्व पत्रकार बंधूंचं मी इंदापूर मार्केट कमिटी, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक श्री आप्पासाहेब जगदाळे आणि इथं उपस्थित असलेले संचालक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक फरतडे आबा, उपस्थित मोहोळकर आमचे संचालक, इथं सर्वच आमचे संचालक उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या वतीने मी सर्वांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि 22 ते 26 या दिवशी होणाऱ्या भव्य कृषी प्रदर्शन, घोडे बाजार आणि डॉग शो हे 22 पासून चालू होत आहे. 22ला आपण उद्घाटन समारंभ आयोजित केला आहे आणि 22ला उद्घाटन समारंभासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री दत्तामामा भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास मंत्री, प्रमुख पाहुणे म्हणून जयकुमार गोरे, आमदार, ग्रामविकास आणि पंचायत राज्य मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने उद्घाटन होत आहे. आमचे मार्गदर्शक यशवंत तात्या माने, माजी आमदार व संचालक आणि श्री आप्पासाहेब जगदाळे, माजी सभापती व संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य असा कृषी प्रदर्शन व घोडे बाजार डॉग शो आयोजित केलेला आहे. या डॉग शो, घोडे बाजार आणि विविध स्पर्धेची माहिती मी श्री आप्पासाहेबजी जगदाळे यांचे मार्गदर्शक यांना विनंती करतो की त्यांनी द्यावी.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर तालुका प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.